टोमॅटो भाव 22 रुपये, 22 रुपये किलो टोमॅटो. फरशी भाव 20 रुपये, 20 रुपये किलो फरशा. फरशी चवळी भाव 20 रुपये, 20 रुपये किलो चवळ्या. टोमॅटो भाव 22 रुपये, 22 रुपये किलो टोमॅटो. शिमला भाव 20 रुपये, 20 रुपये किलो शिमला. घोसाळा भाव 10 रुपये, 10 रुपये किलो घोसाळ. फरशी भाव 20 रुपये, 20 रुपये किलो फरशा. बटाटे भाव 10 रुपये, 10 रुपये किलो बटाटे. नमस्कार.
नमस्कार.
काय झाले आज पालेभाज्या?
पालेभाज्या आज मेथ्या झालेल्या आहे, 4 ते 6 रुपये मेथ्या झालेल्या आहे. कोथंबिरी, गावरान कोथंबिरी आपल्या गेलेल्या आहे 10 ते 14 रुपयापर्यंत. ज्या चायना आहेत, चायना माल सुपर येत नाही, पण चायना 6 ते 8 रुपये खपते. आणि आज शापू गेलेली आहे 3 ते 6 रुपये. परत आज हरभरा 8 ते 10 रुपये गेलेला आहे. पालक आज गेलेला आहे 3 ते 5 रुपये. आणि चवळीची भाजी, चवळी गेलेली आहे 4 ते 7 रुपये.
मुळा?
मुळा आज रेग्युलर मुळा गेलेला आहे 6 रुपये आणि जो हडपसर आपल्याकडे येतो तो मुळा गेलेला आहे 13 रुपये. म्हणजे मुळ्याची रेंज 6 ते 13 रुपयापर्यंत आहे. कढीपत्ता 10 रुपये गड्डी.
बर, पुदिना 10 रुपये गड्डी, 7 ते 10.
7 रुपये गड्डी पुदिना. 7 ते 8 रुपये आहे. बाकी आज मालाला आवक भरपूर होती आणि व्यापारी पण असल्यामुळे माल पटकन सेल झाला.
10पर्यंत पण
बाकी धन्यवाद.
धन्यवाद.